जगातील आघाडीची शीतपेय कंपनी असलेल्या पेप्सिकोने भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार असलेल्या महेंद्रसिंग धोनीसोबतचा गेल्या 11 वर्षांपासूनचा असलेला करार संपुष्टात आणला आहे. पेप्सिकोने 2005मध्ये धोनीसोबत हा करार केला होता. पेप्सिकोच्या सर्वात यशस्वी ठरलेल्या ओ येस अभि आणि चेंज the game या जाहिरात मोहिमांचा धोनी हा भाग होता. पेप्सिकोच्या जाहिरातीमध्ये आणि मार्केटिंगमध्ये उत्पादन हेच नायक असते. जर एखाद्या कलाकाराला हे मान्य असेल तर आम्ही त्याच्यासोबत काम करण्यास उत्सुक असतो, असं पेप्सिकोच्या उपाध्यक्षांचं म्हणणं आहे. पेप्सिकोने नेहमीच कला आणि क्रीडा क्षेत्रातील आघाडीच्या लोकांसोबत काम केले आहे. सध्या त्यांच्याकडे विराट कोहली हा खेळाडू आणि रणबीर कपूर व परिणीती चोप्रा हे कलाकार आहेत. महेंद्रसिंग धोनी हा T20 आणि एकदिवसीय क्रिकेट सामन्याचा कर्णधार आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून त्याच्या कामगिरीत सातत्य नसल्याची टीका त्याच्यावर होत आहे. याचाच परिणाम या करारावर झाल्याचे दिसून येत आहे.